लोकप्रिय ट्रेंड गिबलीच्या नावाखाली होते लोकांची फसवणूक. कोणत्याही प्लॅटफॉर्मवरून गिबली इमेज तयार करणं धोकादायक असू शकतं. गिबली स्टाईलच्या वाढत्या क्रेजचा फायदा घेऊन स्कॅमर्स लोकांना खोटे मेसेज पाठवत आहेत. दोन आठवड्यांपूर्वी सुरू झालेल्या गिबली स्टाईल इमेजचं वेड अजूनही लोकांमध्ये कायम आहे. लोक त्यांच्या सोशल मीडियावर वेगवेगळ्या गिबली स्टाईल इमेज पोस्ट करतात. गिबली स्टाईल इमेज सोबतच लोकांमध्ये गिबली गॉन रॉंग असा देखील एक ट्रेंड सुरू झाला. या ट्रेंडमध्ये गिबली स्टाईल इमेज तयार करताना झालेल्या चुका दाखवल्या जातात. मोठे नेते, कलाकार या सर्वांना गिबलीचं वेड लागलंय. प्रत्येक जण सोशल मीडिया अकाउंटवर त्याची गिबली इमेज अपलोड करतोय. आता गिबली स्टाईलच्या या क्रेजनं स्कॅमर्सना आमंत्रित केलंय. गिबलीच्या नावाखाली स्कॅमर्स लोकांना वेगवेगळे मेसेज पाठवून त्यांची फसवणूक करतायत, ज्यामध्ये फ्री गिबली स्टाईल इमेज तयार करण्यासाठी एखाद्या प्लॅटफॉर्मचं नाव किंवा लिंक दिलेली असते. या लिंकवर क्लिक करताच तुम्हाला तुमच्या फोटोची गिबली स्टाईल इमेज मिळत नाही, तर तुमची फसवणूक होते. याबाबत आता पोलिसांनी देखील अलर्ट जारी केला असून लोकांना सावध राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.